मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण आहेत. दावणीवरती जोड बघा, टायरचं माप आहे, डायरेक्ट ट्रॅक्टर आहे, वस्तू आहे, एक नंबर वस्तू. शेठ का बरं यांच्यावाली? शेठ, पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा, मनापासून धन्यवाद करतो मी तुम्हाला. पोळ्याचे दोन दिवस अगोदर तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद तुमचं आल्याबद्दल. मी आज शेतकऱ्या बांधवापासून मनापासून मी दोन दिवस अगोदरच शेतकरी बांधवांचं पोळ्यानिमित्त हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो पोळ्यानिमित्त.
अच्छा, आता पोळ्याची ऑफर पण द्या मग शेतकरी बांधवांना.
आता आपल्या ऑफर पोळ्यानिमित्त ज्यांना डायरेक्ट डिस्काउंट म्हणून पाच हजार रुपये कमी घेणार, व्यवहार झाल्यानंतर पाच हजार कमी, जर नाही घेतले तर मग बोलायचं शेतकऱ्याने पण.
अच्छा, कमी. जो व्यवहार झाला त्याच्यानंतर पाच हजार कमी.
त्याच्यानंतर व्यवहार झाल्यानंतर पाच हजार कमी घेऊ, डिस्काउंट आहे पोळ्यानिमित्त ऑफर दिलेली शेतकऱ्यांना आपण.
क्या बात आहे.
हो, आता ही जोडी ही जोडी आहे, तुम्हाला खरंच सांगतो, ही सव्वा लाखाची, तर आपण फक्त आता एक अकराला देणार आहे.
चला मग सांगा किमती. हा, एक अकराला देणार.
एक अकराला, एक अकरा मधून पाच हजार डिस्काउंट झाले, एक सहाला आता एक पाचच घेऊ आपण.
अरे वा, ओके.
हा, एक पाच.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा म्हणजे ऑगस्ट महिन्याचा शेवटचा चाळीसगावचा बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, हा बाजार पोळानिमित्त एकदम एक नंबर असा बाजार भरलेला आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकतात, दावणी वगैरे एकदम सजवलेला आहे. जशा पोळ्याच्या दिवशी बैल सजवले जातात त्याचप्रमाणे आज दावणीवरती देखील बैल सजवले जात आहे. याला कारण एक मित्रांनो, कारण की हे बाजार हे बैल आज इथे आहेत तर उद्या कोणी खरेदी करून किंवा आज खरेदी करून घेऊन जातील. तर हा छोटू शेटकरचा त्यांचा शेवटचा पोळा असणार आहे, म्हणून त्यांनी एकदम सजवून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना दोन तारखेच्या दोन हजार चोवीसच्या पोळ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपले जेवढे दर्शक असतील, जेवढे शेतकरी बांधव असतील, सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि मित्रांनो, आजचा बाजार हा खूप चांगला असणार आहे, कारण की आजच्या बाजारामध्ये जी क्वालिटी वगैरे आलेली ही क्वालिटी खूप एक नंबर क्वालिटी आणलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, आता आपण छोटी छोटी दावणीवरती तुम्हाला संपूर्ण दावण एक एक बैल काय काय किमतीचा आहे ते दाखवतो. मित्रांनो, आजचं बाजाराचं दृश्य बघा, एक नंबर असं वाटतं की आजच पोळा आहे. पोळानिमित्त जसं गावामध्ये असतं तसं सेम आज बाजार तुम्हाला बघा भेटते.
एक बच्चा पाव आपला.
आलो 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 बघा, एकदम पोळ्यानिमित्त जसं सजवलं जातं बैल तसं सजवलेलं बैल तिथं. हे बघा. तर बाजार मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ असणार स्पेशल स्पेशल क्वालिटीवर असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या मित्रांना देखील पाठवा पुढे.
आकाश भाऊ. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कितने बैल आज अपने पास?
बैल गण पंचवीस बैल आहे.
पंचवीस बैल आहे का?
हा, पंचवीस गोरे.
पंचवीस गोर आहे का? काय म्हणता जोडीचं काय सांगता?
जोडीचे एक तास सांगायचे.
जोडीचे एकदा क्या बात आहे मित्रांनो, जोडी एक नंबर.
हा, एक पाचला द्यायची. हा, दाताला चार चार दात वाटतं.
अं, दाताला चार चार दात. अच्छा मित्रांनो, चार चार दाती आहे. तर अं, एकदा सांगायची.
हा, एक पाचला द्यायची.
गाड्याला कंप्लीट आहे का? हो बरोबर.
गाडी वक्करला चालू आहे.
गाडी वक्कर चालू आहे. ओके. हां, इकडे
हे सांगायचे पंच्याऐंशी.
सांगायचे पंच्याऐंशी, एक्क्याऐंशी द्यायचे.
हा, एक्क्याऐंशीला द्यायची.
दाताला सहा सहा का?
हा, दादाला चार चार दात.
चार चार आहे का? बरं मित्रांनो, खलील शेठ दाताला काही सहा आहे काय?
हे बी सहा सात दात आहे, चालू आहे.
हे सहा आहे का?
गाडी वक्करला चालू आहे.
गाडी वक्कायला कंप्लीट आहे का? अच्छा. अं, मारक्या भाषा उसपट्या सगळी गॅरंटी हा.
सगळी गॅरंटीचे एकदम. हा, एक अकराचे फक्त.
ओके. एक अकराची.
हा,
ओके. इकडे हां काय सांगता?
यांची बी सांगायची एक दहा आहे.
एकदा आहे.
हा,
दाताला पूर्ण आहे?
ही पंच्याण्णव हजार पर्यंत देऊन टाकू.
दाताला पूर्ण आहे.
हा, पूर्ण होऊन झाले.
पंच्याण्णव हजार. हा झुपणीची सगळी गॅरंटी.
हा, करदात करते झोपणीचे.
अच्छा, मागे पण धावा ना आपली. चला मग
हा
मित्रांनो, इकडे छोटू छोटे दिसू राहिले, त्यांच्याकडे पण जाऊ आपण. पहिला आता इकडे जोडे दाखवतो. हां, हे एकदम शेतकऱ्याकडचा माल दिसू राहिला इथं.
हा,
काय म्हणता?
यांचे दीड लाख सांगायचे.
दिल्ला सांगायचे. दाताला करतात का?
हा, दाताला करदात ते.
ओके.
आणि एक एक्केचाळीस मध्ये द्यायचे.
एक एक्केचाळीस द्यायची.
हा, नाही
तिकडे पण आहे आपले हे आहे का? यांचं काय सांगता?
यांचे सांगून आले फायनल द्या घ्यायची पंच्याण्णव हजारचे जोडे.
पंच्याण्णव द्या घ्यायचे फायनल.
हा, सांगायचे एक दहा एक पाच सांगायचे, पंच्याण्णव हजार जोडी.
अच्छा, हे इकडं
यांची पंच्याण्णव सांगायचे, एक्क्याण्णव पर्यंत देऊन टाकू.
हां एक्क्याण्णव बंद देऊन टाकशा.
हा, सहाशे दात गोरा आहे, चालू आहे गाडी वक्करला.
हां, सहा सात का ते गाडी वगैरे चालू आहे.
हा, हम्म, ही बी करदाते.
इकडे ये करतात ते.
यांचे फक्त सत्तर सांगायचे, फक्त पासष्ट हजार द्यायची.
हां, पासष्टला द्यायची. ओके. इकडे
ही जोड आहे.
ही जोड्याचं काय सांगता?
हा, पुरे होऊन जाईल, सगळे कामाला चालू आहे.
हां, सगळं कामं चालू आहे.
हा, ही जोडी सांगायचे एक दहा आहे, पंच्याण्णव हजार पर्यंत सोडून दे.
हां, पंच्याण्णव पर्यंत सोडून देशाल. इकडे
ही बी एक जोड आहे.
याचं काय सांगता?
हा, ही पुरवून जाईल.
पुरवून झाले.
हा, यांची पंच्याण्णव हजार सांगायचे, एक्क्याण्णव पर्यंत देऊन टाकू.
काय सांगता? हां, एक्क्याण्णव देऊन टाकशाल. आणि यांचं?
ही जोडी नव्वद हजार सांगायची आहे, पंच्याऐंशी पर्यंत देऊन टाकू.
हां, पंच्याऐंशी पर्यंत. चला ठीक आहे. तर मित्रांनो, इकडे छोटे छोटे सौदा करू राहिले. तर वासराचा सौदा आहे, बघू आता.
सव्वीस हजार, फक्त सव्वीस हजारला दिलेला आहे.
फक्त सव्वीस हजारला.
फक्त खेळणारा गोरा.
अच्छा अच्छा.
हे बी घेणारे लोक चांगले, या इकडे या. हे घेणारे चांगले आणि खरोखर शर्यतीला सांगणार आहे.
अच्छा.
बघा नाव नाही निघालं, खरंच सांगतो पोळा निमित्त आज आजची तारीख फिट करून घ्यायची एकतीस, हा चांगला दिवस आहे, एकतीस ऑगस्ट आहे.
पोळा एकतीस ऑगस्ट. ऑगस्ट. आजचा पोळा तुमच्याकडे
हो पोळा शंभर टक्के गोरा
बरोबर.
मामा आहे ते माझे
चालणार म्हणजे चालणार.
हो हो.
मामा आहे.
हा हे मामा हे भाचे आमचे, पण आपल्या शब्दाला मान देऊन यांनी सव्वीस हजारला गोरा
अच्छा अच्छा.
सव्वीस हजारला गोरा घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
घेतलेलं.
या आबासाहेब इकडे या, नाना इकडे या, नाही इकडे या, दोन मिनिटं इकडे या. नाव सांगा. नाही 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 नाही
नाव सांगा. इकडे नाव सांग.
भगवान किसन पाटील कळमदरी.
कळमदरी.
भगवान किसन पाटील का?
हा,
पाटील का काय
पाटील पाटील.
पाटील.
नाही, पाटील आहेत का?
हो
बर, हे कळमदरीहून आलेले होते.
हो हो.
संजू नाना नाव सांगा तुम्ही.
संजय भिका पगार.
संजय भिका पगार.
तू थांबा, तुम्ही थांबा हो, तुम्ही नाव सांगा.
हां संजय भिका पगार.
संजय भिका पवार.
हां
पगार.
हे हा पगार ना, पवार नाही, सॉरी,
पगार पगार.
हां
पगार आहेत. हे कळमदरीहून आलेले, हे मामा भाचे, आम्ही दोघं भाऊ आहे, हे मा भाचे यांना मनापासून दिलेला आहे.
बरोबर.
तुम्हाला आहे इच्छा मनापासून घ्यायची?
हो हो हो, इच्छा आहे हो.
बरं दिला जा
मालक
घ्या.
द्या पैसे.
हा, पैसा उठणार.
कोण भाव खैरांचा?
अ पैसा उठणार नाही.
नाही रे, पैसे नाही, पैसे
पैसे का?
शेठ, पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा, मनापासून धन्यवाद करतो मी तुम्हाला. पोळ्याचे दोन दिवस अगोदर तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद तुमचं आल्याबद्दल. मी आज शेतकऱ्या बांधवापासून मनापासून मी दोन दिवस अगोदरच शेतकरी बांधवांचं पोळ्यानिमित्त हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो पोळ्यानिमित्त.
अच्छा, आता पोळ्याची ऑफर पण द्या मग शेतकरी बांधवांना.
आता आपल्या ऑफर सो पोळ्यानिमित्त ज्यांना डायरेक्ट डिस्काउंट म्हणून पाच हजार रुपये कमी घेणार, व्यवहार झाल्यानंतर पाच हजार कमी, जर नाही घेतले तर मग बोलायचं शेतकऱ्याने पण.
अच्छा, कमी. जो व्यवहार झाला त्याच्यानंतर पाच हजार कमी.
त्याच्यानंतर व्यवहार झाल्यानंतर पाच हजार कमी घेऊ, डिस्काउंट आहे पोळ्यानिमित्त ऑफर दिलेली शेतकऱ्यांना आपण.
क्या बात आहे.
हो आता ही जोडी ही जोडी आहे, तुम्हाला खरंच सांगतो, ही सव्वा लाखाची, तर आपण फक्त आता एक अकराला देणार आहे.
चला मग सांगा किमती. हा, एक अकराला देणार.
एक अकराला, एक अकरा मधून पाच हजार डिस्काउंट झाले, एक सहाला तर एक पाचच घेऊ आपण.
अरे वा, ओके.
हा एक पाचला, ते बी गरीब मारक्या पैशाचा मालक आपण राहू.
अच्छा,
याच्यामध्ये तुम्ही जर म्हणले का एक रुपया शेट कमी घ्या, होणार नाही.
नाही
हे पोळ्यानिमित्त ऑफर आहे शेतकऱ्यांना आपल्यासाठी.
चालतंय.
हो आता हे बघा, हे सहा सहा दाती आहे, यांचे सांगायला सव्वा लाख आहे.
इकडे हा हा
आता हे आपण सांगतोय एक दहा एक अकरा, हे फक्त पाच हजार डिस्काउंट करून हे पंच्याण्णव हजार रुपयाला पहिले द्यायचे, फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला.
हा, ओके. फक्त पंच्याण्णवला.
सहा सहा दात आहे, गरीब आहे,
ओके.
पंच्याण्णव हजार. आता हे बघा, यांचे सांगतो आपण नव्वद पंच्याण्णव, हा नव्वद पंच्याण्णव सांगायला आहे.
हा
फक्त आता हे पाच हजार डिस्काउंट करून हे पंच्याऐंशी ला द्यायचे वासरं, दोन दोन दात वासरे.
हा, पंच्याऐंशीला द्यायचे दोन,
हा अजून त्याच्यामध्ये पाच कमी करू, एक्क्याऐंशी ला फायनल सोडू.
एक्क्याऐंशीला फायनल.
हो जाऊ द्या, द्यायचे मनापासून म्हणून.
अरे वा.
हा हे दूध मलाई आहे.
इकडे. हो हो
हा, हे दोघं सारखे. ते आपण सांगतो एक एकवीस, एक एकवीस सांगायचे, एक अकराला द्यायचे.
दावणीचं नाक. हां हां एक अकराला द्यायचे.
एक हा नाही, एक अकरा मधून पाच हजार मायनस, एक सहाला फायनल सोडू आपण हे.
मायनस. ओके.
हा, हे दोघं बैल आहे.
हा, हे शेतकऱ्याचा माल.
हे पंच्याहत्तर हजाराचे बैल आता सत्तर हजाराला घेतले आपण.
सत्तरला घेतले,
सत्तर हजारला घेतले, पंच्याहत्तरला देऊन टाकायचे आपल्याला.
पंच्याहत्तर देऊन टाकशाल.
हा हा, एक वासरू आहे, हे मागताय सव्वीस हजाराचा, आपल्याला फायनल सत्तावीस हजार रुपये घ्यायचे.
ओके. बच्चे त्याला पेड आहे. ओके,
पुढे बरोबर पुढे रे, चला अकले रे, अकल गोरा पुढे.
सत्तावीस घ्यायचे. मित्रांनो, हजाराचा फरक आहे.
कुठे शिव दादा तो गोरा?
हा काय हो, हा हाव नाही.
अहो अहो गेलं काय कारण मामा मोठा आहे.
अरे बापरे, वस्तू वस्तू तुमने दिसल्यावर सांगेल. चल, हे फायनल आपल्याला द्यायचं म्हणून तुम्हाला आकडा सांगतोय. हातात वासरू आहे, द्या नोट द्या.
हो
या इकडे पुढे या.
द्या नोट.
याचे सांगायचे पस्तीस हजार रुपये, पण एकतीस ला देऊ आपण.
हां
बर चला बोला बरं,
तुम्ही सांगा ना व्यवस्थित.
तुम्ही सांगा ना. नाना पुढे या, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा दादा.
अहो बोला ना, बोला ना, बोलू तर द्या, म्हणजे बोला तुम्ही नाव बोला. संजय भिका पगार, कळमदरीचे, कळमदरीहून आलेले. हा बोला बरं, या बोला बोला ना.
अरे धरा तुला हात मारे.
दादा मी काय म्हणालो, एकवीस हजारला मागता येते, मागू द्या, तो कमी मागतो तोच घेतो.
एकवीस
हा या इकडे या ना, पुढे या ना. बरं आपण त्यांना एकतीस हजार बोललो, आपल्याला एकतीस हजार कोणी देत नाही आणि त्यांना एकवीस हजारला भेटत नाही.
नाही, बरोबर.
बरं जर घ्यायचं असेल तर कळम कर हिशोबाने मागा.
तुम्ही तुम्ही व्यवस्थित टेपा द्या दादा.
घ्यायचं आहे मनापासून,
एकवीस हजार मागला हो आम्ही.
घ्यायचं मनापासून, बोवणी तुमच्या हाताची आहे.
हा
एकतीस आणि तीस सगळं खोटं आहे. एकोणतीस हजार रुपयाला गोरा देतो तुम्हाला. हा घाबरू नका, घाबरू नका. तुमले पटी तुम्ही लेजा, माले पटी मी देसू. पोळा निमित्त ऑफर आहे आज, शेतकऱ्यांसाठी खुश करायचं आहे आपल्याला.
बरोबर.
हे बावीस हजार रुपयाला दिला.
असं बोला बोला, काही अडचण नाही. बावीसला आणि तेवीसला मला घ्यायला नाही दादा. मागा, मागाबद्दल काय अडचण नाहीये, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. मागितल्याबद्दल धन्यवाद करतो मी परत अजून एकदा तुमचं. तुम्ही जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. ओढे गोरा ओढ रे, ए फरदीन, अरे गोरा दाखलो रे.
राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही ना नाही
हळू हळू हळू.
यार, गोरानी जसा तो गिजा तसं नाही काम करे गोरानी, मग मला बोला ना. बांधरे इकडे बांधरे, मेन दावांवर बांध गोराले.
शेठ नमस्कार, पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
किती बैल आहेत आपल्याकडे?
आज सगळे पंधरा आहेत.
पंधरा बैल आहे का? सगळे जुपणीचेच का?
पूर्ण झोपणीचे, एक पण नाही आला.
मित्रांनो, आज टोटल पंधरा बैल आहेत. बघू शकता तुम्ही, पंधराच्या पंधरा बैल जुपणीचे असतील. दाताला कर्दा दिसत आहे. माप बघा तुम्ही, पोळ्यानिमित्त एकच नंबर माप आहे. हे बघा, डायरेक्ट टायर गाडीचं माप आहे मित्रांनो. हे गरीब आहे एकदम वस्तू आहे मित्रांनो. काय काय ऑफर करता शेट यांची?
त्यांचे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस का मित्रांनो? एक लाख चाळीस ऑफर आहे. एक शिक्का करा. शिंगडी खरंच एक नंबर आहे मित्रांनो. शिंगडी खांदी मागून बघा तुम्ही, साईडी बघा मागून. त्याच्यानंतर ही बघा, ही सोडली एक वस्तू आणली आज बाबू शेठ यांनी बाजारातनं वस्तू आणली नंबर वन. हे बघा, यांची पण शिंगडी बघा मित्रांनो.
सहा सात आधी आकाश.
हे सहा सहा जाती का? यांची काय ऑफर शेठ?
त्यांचे बी एक चाळीस सांगायला.
यांची पण एक चाळीस का? ठीक आहे मित्रांनो, दोघी बैल पुढून बघा, मागून पण दाखवतो तुम्हाला. आता पाय बघून घ्या बैलाचे. आता पायामध्ये एकदम साबूत आहे बैल. एक चाळीस ऑफर आहे मित्रांनो. समोर आल्यावर सौदा काही होऊ शकतो. माप एक नंबर आहे, माप एक नंबर आणले. भाऊ नमस्कार. पूर्ण धावण एक नंबर आहे वस्तू जे. ही काय भावाची मग?
त्यांचे एक पस्तीस सांगायला या, एक एक पंधराला फायनल होतील.
एक एक पंधराला फायनल होईल का?
प्युअर टायरचं माप.
प्युअर टायरचं माप. सगळी धावण टायरची दुसरे आपल्याकडं. सगळे ट्रॅक्टर घेऊन आले तुम्ही आज ट्रॅक्टर.
हे कमी किमतीचे पंच्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तरला देऊन टाकू.
हे हे कमी किमतीचे का? पंच्याहत्तरला देऊन टाकशाल.
हे गोरे चार चार दात, चार चार दात.
हे चार चार जाते. अरे वा, काय ऑफर करता यांची?
त्यांचे एकदा आहे सांगायला, पंच्याण्णव देऊन टाकू.
पंच्याण्णव देऊन टाकशाल.
गाडी वापरायची बोली.
गाडी वकराची बोली. इकडे
हे दोन चार दात, सहा दात, टोटल काम.
चार दात सहा दात.
गाडी वखर कंप्लीट.
कंप्लीट एकदम कंप्लीट.
ओके, मार्क्या बादशाह सगळी गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी. हे पंच्याऐंशी देऊन टाकू.
पंच्याऐंशी देऊन टाकशाल. इकडं सहा सात ते
हे दोन आहे सहा सात आठ. हे बी गाडी वापरायला.
मस्त गोरे आहे, एक नंबर आहे. पण आणू दोघी एक दाबला इकडचं वाटतं.
एक गांडू एक दाबला आहे. हे बी पंच्याण्णव देऊन टाकू.
पंच्याण्णव देऊन टाकशाल.
हे इकडे आहेत दोन. हे बी सहा सहा आहे.
हे यांचं सहा सात आठ, हे पण पंच्याऐंशीला.
हे बी पंच्याऐंशी देऊन.
पाच रुपये का नाही?
वासरा भूषण बुंदी लाडू बुंदी आणले नाही.
अच्छा, हे भूषण मुलाड बनले का? ठीक आहे, ते पण दाखवतो. आपली दावण आहे मित्रांनो, फुल जुपणीची, इथून तिथपर्यंत संपूर्ण गॅरंटीची जुपणीची दावण असणार आहे. भाऊ जुपून पैसे का ओळख दिल्यावर?
झुपून दिला, झुपून दोन पैसे ओळख दिल्यावर पैसे सांगू ना.
जुपून ओळख दिला पैसे आमच्यात.
हा मग
हां मित्रांनो, लहान मुलाजवळ दिले गोरे. मित्रांनो, दादाभाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण आज पोळ्यानिमित्त यांच्याकडे देखील तुम्हाला बैल चांगले बघायला भेटतील. सगळे वासरं दिसू राहिले. चला तर विचारू आपण त्यांना दाताला किती काय बैल. भाऊ नमस्कार, पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
किती बैल आपल्याकडे आज?
आता दहा बैल आहे.
दहा बैल आहे का? अच्छा, सगळे जुपणीचे आहेत का? गाडी वखायला कंप्लीट का? ओके. काय सांगताय वासरांची किंमत?
सांगायला एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस. दाताला किती ते?
दाताला चार चार आहे.
चार चार आहे. गाडी वखर कंप्लीट. हां, ये हे दाताला किती?
हे बी चार चार आहे.
हे पण चार चार आहे. ओके, काय ऑफर यांची?
यांचे बी एक पंचवीस आहे सांग.
एक पंचवीसच आहे. अरे वा,
जास्त नाही सांगायची, जास्त किंमत सांगितली गिरेक पळून नाही जात.
पडून जातं.
जवळ सांगायची, अजून कमी करून टाकू.
अजून कमी करून टाकशील. मित्रांनो, एक पंचवीसच्या भावान दोघी समोर आल्यावर कमी होऊन जाईल, काय टेन्शन नाही.
लेने को नहीं दादा, बोला ना. अट्ठावन हजार. दादा मेरे नहीं पैसे दे रहे तुम, बैल के पैसे दे रहे. कुछ भी ना नहीं पटते थे तो तुम रुकते.
बैल के जब क्या कम भी है क्या?
अब नहीं हो अभी
अरे इसका बार इसका पीछे बारी बन रहा है मेरा तीस हजार का लिया था मैंने.
ले लिया चालीस हजार को तुम्हारा. चालीस हजार का लिया मैंने, दस हजार ना ले लो.
जोड़ लगाने का वो भी अभी ये ये कल के वास्ते ले
बोला ना सर, चालीस हजार को मैंने. चलो
कर लेना बस.
हे वस्तू बघा मित्रांनो, कशी आरी टाकतो बघा.
मैसूर है आपला.
<laughs>
ले देता हूँ तेरा नाम लेना दे दे.
देने का है ना, नाम लेना क्या अच्छा बोलो ना,
बोलने के बाद चले जा रहा बोल दिया चालीस का.
तिथे थांबतो आम्ही. हम्म.
चल दे ना.
बोला बोलो ना मग.
अरे बोला ना.
पंचावन्न हजार का लेंगे?
क्या पंचावन का पचास का एक.
पचास को नहीं देता दादा.
बैल तो कोणते चालेल ना, मारता नाही ना.
पंच्याहत्तर महिना त्या तुम्ही सव्वा लाख एक एक
नो. बोला तात्या.
बरं जाऊन दे तात्या, पंच पंचावन्नच म्हणत होते, त्यानं पंच्याहत्तर डायरेक्ट सांगून दिले घ्यायचे. दे थाप मार.
पंच्याहत्तर नव्वदच्या भावानं शंभर एक बैल घेऊन जाते मी.
बर चल, ऐंशी हजार घे, चल मार थाप, जाऊ दे जाऊ दे, सगळं जाऊ दे, दे ऐंशी थाप मार, चल मार ऐंशी थाप.
तुलाच घेऊन तुलाच घेऊन जावं लागेल बैल घ्यायला माना माग ना तू एक लाख पंधरा हजारला.
नाही रे, अरे तात्या पंचावन्न कोण सुरुवात केली, आता भाऊन सत्तर केले, पंच्याहत्तर केले, ऐंशी केले, घे हा घे ऐंशी हजार चल.
मग येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, मागू द्या. चाळीसला मागू द्या, चाळीस चाळीसला मागू द्या. एवढ्या लेकराला बी मारलं तर गॅरंटी राहील त्यांची. ते काय असे काय.
म्हणून तर मग आम्ही आम्ही
दात शिल्लक आहे, गरीब बैल आहेत ते अजून.
हा
ते असं पकडत पकडत बैल नाही ते.
हा घे ना
बोला ना मागा. द्यायचे ना, द्यायसाठी जाणले मागितले त्यांनी.
मागितलं. अरे पंचावन्न कुठं ऐंशी कुठं
आम्हाला बी नाही देत तात्या कोणी, आम्हाला बी देत नाही चांगला माल कोणी सस्ता. तुमचे शेतकरी नाही देत सस्ता आम्हाला.
कुठे गेल तात्या? बोलाव ना.
येऊ द्या तात्याला, मार्केट फिरून येऊ द्या, मग घ्या वाटलं तसं काही नाही, बैजाबरी नाही आपल्याला.
हा, पहिले फिरून द्या. याचे बैलाचे काय किंमत सांगते ऐकून घ्या.
हा किंमत काढून घ्या. लोक एक चाळीस आणि एक सत्तर.
एक मिनिट ते तात्याला घेऊन.
हो हो या या घेऊन.
घ्या थोडं पुढे घ्या, हिला घ्या.
लंबा धावा आहे आपला. पुढे आडी.
मित्रांनो, हिचा सौदा चालू होता, ऐंशीला मागितले. भाऊ, ही पण आपलीच आहे ना?
हो, हे
काय सांगता हिशोली?
त्यांची एक दहा.
एक दहा का? दाताला किती आहे?
सहा सहा.
सहा सहा.
हे हे बी आहे.
दोन मिनिटं. हे यांचं काय सांगितलं?
हे बी आहे. ती सहा सहा जाते ती.
हां, एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार.
गाडी वखर कंप्लीट का?
हो, गाडी.
हां तर ठीक आहे. तर पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
अं, किती वेळ आपल्याकडे आज?
पहिले आज तेरा आहे.
तेरा आहे का? ओके. काय सांगता जोडीचं?
या जोडीचे पंच्याण्णव हजार सांग.
जोडीचे पंच्याण्णव. अं, दाताला करतात का?
दाताला करतात हवारीला पाया.
करतात हवा. मित्रांनो, गरीब आहे, बाया पोरांची गॅरंटी राहील. इकडे
यांची एक पंधरा सांगतो.
एक पंधरा सांगता. दाताला सहा सहा काय का करतात?
एक साधा एक करदात.
सहा दात करतात,
समजी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी. इकडे
यांची एक पंचवीस सांगतो.
एक पंचवीस. शिक्का आहे मस्त.
चांगले गरीब आहे, कामाला समजा कामाला हाकेले.
ओके. दाताला पूर्ण ना?
पूर्ण झाले.
यांची एक अकरा सांगतो.
एक अकरा सांगता. हे पण दाताला पूर्ण असते.
हो.
मस्त गावरान खिल्लार.
हा, चांगले टायर माती.
टायर माप, सगळं टायर माप आहे तुमच्याकडे पण. मित्रांनो, आता ऊस थोडी सुरू होईल इथून पुढे. सुरू झाली बहुतेक ना ऊस?
झाले ना, झाले, घेणं चालू आहे ना.
झालं झालंय, बरोबर.
हा, चांगले चांगले मुकदम घेत आहे.
मित्रांनो, ही दावण विठोबा जाधव यांचीवाली आहे. दादा गावाला गेले, त्यांच्या दावणीवरती दादा आहेत. भाऊ, काय किंमत आहे शिवाली? एक पाच. दादाला पूर्ण, कामाला पूर्ण. इकडे याचं
यांचे एकदा सहा सहा जाते.
एकदा सहा सात जाती. इकडे
ते पूर्ण ते पूर्ण त्यांचे पंच्याण्णव हजार.
हां पंच्याण्णव हजार. हे आपले चालेल, ठीक आहे.
वस्तू काढून चांगली.